नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी झाली. सुनावणी खरं तर गेल्या 3 वर्षांपासून सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह या संदर्भातली ती सुनावणी होती. सुप्रीम कोर्टाने आता 12 नोव्हेंबरची तारीख दिलेली आहे. सुप्रीम कोर्ट टाळाटाळ करते का, का सुनावणी करत नाहीये आणि हा आज सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय झालं ह्या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत वरिष्ठ वकील asim sarode सर आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो. सर, 12 नोव्हेंबर ही तारीख दिलेली आहे, कसं बघता याकडे?
मुळात न्यायालयाला एका दुसऱ्या प्रकरणामध्ये जे पार्ट थर्ड मॅटर आहे त्याच्यामध्ये ते पूर्ण करायचं असल्यामुळे, ते राहिलेले युक्तिवाद ऐकायचे असल्यामुळे त्यांना आजची तारीख ही जुळत नव्हती आणि त्यामुळे त्यांनी असमर्थता व्यक्त केली की आम्ही पूर्ण हे ऐकून घेऊ शकणार नाही मॅटर. आणि एकनाथ शिंदे यांचे बाजू मांडणारे वकील त्यांना सांगण्यातच आलं होतं कदाचित की तारीखच पुढे ढकलायची आहे, तर त्यांना ती चांगली संधी मिळाली आणि त्यांनी डिसेंबरची तारीख मागितली. परंतु डिसेंबर ही फार लांबची तारीख होईल याच्यावर कपिल सिब्बल सरांनी आक्षेप घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला लवकरची तारीख पाहिजे, महानगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांच्या आधी हे प्रकरण व्हायला पाहिजे. त्यामुळे मग 12 नोव्हेंबर ही तारीख ठरवली. तरी सुद्धा एकनाथ शिंदेची बाजू मांडणाऱ्यांनी 19 नोव्हेंबर तारीख द्या असा आग्रह धरला होता, परंतु न्यायाधीशांनी सांगितलं की नाही, 12 नोव्हेंबरच आपण तारीख ठरवू, मग तुम्हाला किती वेळ लागणार? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला 3 दिवस साधारणतः आर्ग्युमेंटला लागतील. तेव्हा कपिल सिब्बल सर म्हणाले की आमचं 45 मिनिटांमध्ये आर्ग्युमेंट होईल आणि बाकीचं त्यांना काय करायचं ते करू द्या. तर मुद्दा हा आहे की संविधानिक सत्तेची बाजू असेल कोणत्याही केसमध्ये तेव्हा ती खूप वेळ मांडायची गरज लागत नाही. कन्व्हिन्स करायचं असेल तर त्याच्यासाठी मुद्दे जर आपल्याजवळ असतील आणि कायदा आपल्या बाजूने असेल तर कमी वेळात पण एखादी बाजू मांडून होऊ शकते. पण जेव्हा कन्फ्यूज करायचं असते की आपण कन्व्हिन्स करू शकणार नाही माहिती असते, अशा वेळेस खूप दिवस आर्ग्युमेंट केलं तरी त्याचा खूप परिणाम होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे या केसमध्ये आता 12 तारखेपासून त्यांनी सांगितलं की 12, 13, 14 असं आपण लागोपाठ सुद्धा हिअरिंग घेऊ, परंतु हे संपवू आणि अंतिम निकाल देऊ. खरं तर मागच्या वेळेसच न्यायाधीशांनी अशी इच्छा व्यक्त केली होती की छोटे छोटे मुद्दे न मांडता अंतिम सुनावणी करू आपण, आणि म्हणून आजच अंतिम सुनावणी होईल असं सगळ्यांना वाटत होतं.
अपेक्षा होती, बरोबर.
परंतु ते त्यांचं अचानक पार्ट थर्ड मॅटर जे आहे ते एक मोठं मॅटर आहे, त्याच्यामध्ये जस्टिस सूर्यकांत हे आणि बाकी काही दुसरे न्यायाधीश बसतात, तर त्यांना वेगळं बेंच गठीत करावं लागते त्यासाठी, आणि म्हणून त्यांना तो वेळ पाहिजे होता आणि म्हणून आज काही केस ची सुनावणी झाली नाही.
बरं, गेल्या 3 वर्षांपासून ही सुनावणी सुरू आहे. त्याच्यामध्ये 2 महत्वाच्या निवडणुका ज्या आहेत, ते एक लोकसभा निवडणूक, दुसरी विधानसभा निवडणूक ही गेलेली आहे. आता हे जे आर्ग्युमेंट शिवसेना ठाकरे गटाकडून केलं जात आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणून ही सुनावणी लवकर करा. तर हे आर्ग्युमेंट कोर्ट मान्य करेल की आणखीन पुढची तारीख दिली जाईल?
नाही, आता सुनावणी होईल असं वाटते, तरी पण एक आणखी मागणी करण्यात आली की जे अपात्रतेसंदर्भातलं पिटिशन आहे त्याच्यातले बरेचसे मुद्दे सर्वोच्च न्यायालयाने आधी ठरवलेले होते जस्टिस चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सुनावणीमध्ये, आणि त्यांनी जवळपास हे सगळ्या गोष्टी म्हणत गेलेले होते त्या जजमेंटमध्ये की राज्यपालांचं कसं चुकलं, राज्यपालांनी स्थापन झालेलं सरकार पाडण्यामध्ये सहभाग कसा घेतला, नंतर नार्वेकरांची जी नियुक्ती झाली ती सुद्धा कशी चुकीची आहे, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. तर त्यामुळे ते दोन्ही प्रकरण एकत्र चालले पाहिजे, हे पक्षचिन्हासंदर्भातलं आणि अपात्रतेचं, अशी मागणी केली. तेव्हा जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलं की तुम्ही ज्या कोर्टामध्ये ते मॅटर आहे तिथे जाऊन ते मेन्शन करा, एकतर या कोर्टात नाही तर त्या कोर्टात एकत्र हे मॅटर चालवा. तर याबद्दल आता जस्टिस गवई यांच्यासमोर परत मांडणी करण्यात येईल किंवा मागणी करण्यात येईल की एकच न्यायाधीश असेल तर त्यांच्यासमोर हे प्रकरण कोणतेही चालवा.
बरोबर.
तर त्या मागणीचा पण विचार ते काय करतील हे बघता येईल, कारण की ते मेन्शन करावं लागेल मॅटर आणि मग सांगावं लागेल की दोन्ही मॅटर संलग्न चालवा.
बरोबर. आता 12 तारखेची वाट आपण बघणार आहोत. तुम्ही BR Gavai जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत त्यांचा उल्लेख केला. काल परवाच त्यांच्यावरती बूट फेकून मारण्यात आला. सुप्रीम कोर्टामध्ये अशी घटना घडते, कसं बघताय याकडे?
म्हणजे एका दिवसामध्ये घडलेली घटना ही अशी नसते. या घटनेच्या मागे एक पार्श्वभूमी आहे जी राजकीय आहे. त्या राजकारणाने धर्मांधतेला वाव दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की अगदी बाबरी मस्जिदीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यापासून मग कोर्टामधून त्या सगळ्या रिलीफ मिळेपर्यंत, आणि नंतर आपण पाहतो की विरोधी आवाज जो असेल त्याला कैद करून टाकायचं, हे सोनम वांगचूकच्या निमित्ताने आपण पाहिलं. तर सातत्याने उन्मादी वातावरण वाढत चाललेलं आहे, धर्मांधता जोपासली जात आहे, पाळली जात आहे. आणि त्याचाच एक भाग आहे की आपण सरन्यायाधीश जे आहेत ते विष्णूंच्या बद्दल काहीतरी बोलले असा गैरसमज पसरवण्यात आला सगळीकडे, आणि त्याच्यातून एका माणसाला देवानी सांगितलं किंवा परमात्म्यानी सांगितलं म्हणाला तो की असं असं करायला पाहिजे. म्हणजे असा कोणता देव आहे जो इतरांना इजा करण्याची परवानगी देत असेल? असा कोणता देव आहे जो आज्ञा देत असेल की कोणावर तरी बूट फेका, कोणाचा तरी अपमान करा? त्यामुळे जस्टिस चंद्रचूड पण म्हणाले की मला देवानी, मी देवाकडे मागणी केली किंवा मला सद्बुद्धी दे आणि त्यांनीच मला आज्ञा दिली की अशा अशा प्रकारचा आदेश द्या.
आदेश द्यायचा.
तर हे जे सगळं सूत्र दिसते ना आपल्याला, आपण एक मूर्खपणाकडे आणि अज्ञात अशा धर्मांधतेकडे वाटचाल करतो आहोत. त्यामुळे भारतातलं जे सोशल फॅब्रिक आहे ते नष्ट करण्याचा हा प्रयत्न आहे.
म्हणजे
आणि म्हणून तरी सुद्धा जस्टिस भूषण गवई यांनी खूप चांगली भूमिका घेतली की मी याच्यामुळे विचलित होत नाही आणि मी कामकाज सुरू ठेवतो, हे त्यांनी अत्यंत निडरपणे सांगितलं.
बरोबर.
परंतु दुसरा भाग याच्यातला पाहायला पाहिजे संकेत, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचलित झाले नसते विषमतेने, त्यावेळेसच्या अन्यायाने, अत्याचाराने, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले असते का? ते झाले नसते. विचलित न होणं एक स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून, त्या पदाची प्रतिष्ठा म्हणून भूषण गवईंनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे.
प्रतिष्ठा म्हणून.
पण भारतीय समाज विचलित होत असताना तो केवळ दलित समाज विचलित होणं सुद्धा चांगलं नाही. सगळेजण विचलित झाले पाहिजे, आपल्या सगळ्यांना काळजी वाटली पाहिजे. जे दलित नसतील त्यांना सुद्धा हा विचार मनात आला पाहिजे की अरे, सरन्यायाधीश या देशाचा सुरक्षित नाही तर मग कोण सुरक्षित असू शकतो? तो बूट फेकून मारला का प्रत्यक्ष तो त्यांच्यापर्यंत पोहोचला का हा विषय नाही, पण मारण्याचा प्रयत्न केला ही अत्यंत गंभीर बाब आहे.
वेगळा आहे, बरोबर.
न्याय, कायदा, संविधान मानणाऱ्या प्रत्येकावर हा हल्ला आहे असं मला वाटतं.
बर, ज्यांनी हल्ला केलेला आहे ती व्यक्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे काल त्यांचा एक व्हिडिओ समोर आला, अगदी कोचवरती ते बसलेले आहेत सोफ्यावरती आणि मीडियाशी बोलत आहेत, अगदी निर्विकार भावनेने ते सगळ्या गोष्टी मांडत आहेत. हे आत्मविश्वास जो आहे त्यांचा तो कुठून आलाय त्यांच्यामध्ये, की अगदी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन अशा पद्धतीचा हल्ला करणं आणि त्यानंतर मग निर्विकार भावनेने सांगणं की मला तर ही देवाचीच आज्ञा होती.
पहा, माझा एक मित्र आहे संजय म्हणून, तर त्याला मी, तो काही खूप शिकलेला नाही, त्याला मी कार शिक असं म्हटलं. तो 12वी वगैरे झालेला आहे. मग तो म्हणे मला काही कार येत नाही, तुम्ही शिकवा. तर मी त्याला म्हटलं तू बस, असं असं कर. त्याला सगळी माहिती दिली 5 मिनिटं मी, आणि तो बसला आणि 3 मिनिटात कार शिकला. आता काय असते की तो मुळातच म्हणजे माझा मित्र आहे तरी पण मला माहिती आहे, त्याला पण मी सांगितलेलं आहे म्हणून मी बोलतोय की मुळातच जे काय म्हणतात त्याला आपण, अबोध असतात, मूर्ख असतात, त्यांना कशाचीच भीती वाटत नाही ना, ते पटकन करून टाकतात काय असेल तेव्हा, काय व्हायचं ते उद्या मी करतो हे. आणि तो शिकला 3 मिनिटात गाडी. आता जो भीतो, घाबरतो, विचार करतो, तो माणूस 3 मिनिटात गाडी शिकत नाही बरेचदा. तर हे मी तुम्हाला का सांगतोय की तो अत्यंत उच्च विद्याविभूषित माणूस आहे, त्याला कोणी गोल्ड मेडल दिलं आपल्याला माहिती नाही. परंतु जेव्हा ब्रेन ओरिएंट झालेलं असते किंवा डिसओरिएंट झालेलं असते तेव्हा त्यांची बुद्धी धुलाई अशा पद्धतीने झाली असते की ते निर्विकारच असतात. जे असे ट्रेंड खुनी आपण पाहतो ते सुद्धा थंड डोक्याने खून करत असतात, ठरवून करत असतात. माझं अस्तित्व इतरांना मान्य करावं लागलं पाहिजे या अट्टहासापोटी सुद्धा अनेक खुनांची मालिका आपण पाहिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटते की हे जे इन्स्टिंक्ट आहे त्यांच्यामध्ये, त्याच्यातून ते आपल्याला दिसतात की ते शांत आहेत, ते बसून आहेत, त्यांच्या गुन्ह्याची कबुली सुद्धा देत आहेत आणि तरी सुद्धा मला काही लाज वाटत नाही असं म्हणतात. तर मुळातच ती लाज वाटण्याचे जी काही भावनांचे एलिमेंट असतील ते काढून घेतले जातात बुद्धिधुलाई करताना आणि एक विशिष्ट प्रकारची भूमिका मांडताना आपण फार निडर आहोत असा हावभाव त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतो. तर हा कट्टरवादी हिंदुत्ववाद असो किंवा कट्टरवादी मुस्लिमवाद असो, कट्टर हिंदू, कट्टर मुस्लिम, कोणत्याही प्रकारचे कट्टरपंथीय हे भारतीय संविधानाला, भारतीय संस्कृतीला धोका आहे, ही आपण वेळीच जाणीव याची ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. बरं, पण हल्ला करण्याची नंतर, म्हणजे हल्ला झाल्यानंतर त्याच्या बातम्या समोर आल्या आणि त्यानंतर मग सोशल मीडियामध्ये विशेष करून दोन गट पडले. एक मोठा गट होता की ज्यांनी या हल्ल्याचा विरोध केला किंवा निषेध केला, परंतु आणखीन एक गट होता की जो प्रामुख्याने भाजप आणि संघाशी समर्थित लोक होते, ते या हल्ल्याचं समर्थन करत होते. ह्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, भाजप आणि संघाचे समर्थक जे लोक असतील त्यांनी समजून घेतलं पाहिजे की अशा पद्धतीने जी विकृती ते वाढवत आहेत, जी आता क्रिकेटच्या मैदानावर आपण पोचलेली पाहिली की एकमेकांना सेकंड करायचं नाही, तशा प्रकारचे विमान पडल्याचे, विमान घुसल्याचे हावभाव करायचे, तर याच्यातून आपण जी खिलाडू वृत्ती खेळातली घालवली, विनोदवृत्ती राजकारणातली घालवली, लोक आता हसताना एकमेकावर कुत्सितपणे हसतात. म्हणजे याच्या आधी आपण अटल बिहारी वाजपेयींचे भाषण ऐकले, प्रमोद महाजनांचे भाषण ऐकले, विलास देशमुखांचे ऐकले, त्यानंतर गोपीनाथ मुंडेंचे ऐकले, एकमेकांना कोपरखळ्या चिमटे घ्यायचे, बाळासाहेब ठाकरेंचे भाषण ऐकले, शरद पवारांचे ऐकले, ते एकमेकांची खिल्ली उडवायचे, लोक त्याचा मनमुराद आनंद घ्यायचे.
देशमुखांची बसून.
ही महाराष्ट्राची, भारताची राजकीय संस्कृती होती. ती संस्कृती आज नष्ट करून विनोदच नाहीसा केलेला आहे राजकारणातला आणि एक तुच्छता, इतरांकडे घालून पाडून बोलायचं आणि मग हसायचं, ही विकृतता ही सगळी जी आणलेली आहे ना, त्याच्यातून एक खुनशीपणा वाढलेला आहे. आणि हे तुम्ही जे दोन गट म्हणता ते दोन गट मग प्रत्येक वेळेस आपण असे दोन गट करून भांडणार का? आपण एक भूमिका घेऊ शकत नाही समाज म्हणून. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की जे वाईट आहे त्याला आपण वाईट म्हटलं पाहिजे, जे चांगलं असेल ते चांगलंच आहे असं म्हटलं पाहिजे. यासाठी राजकीयच भूमिका म्हणजे राजकीय पक्षाची भूमिका घेण्याची गरज नाही. नागरिक म्हणून एक राजकीय भूमिका असू शकते, ती कदाचित समाज उपयोगी, संविधान पूरक आणि कायद्याला सुसंगत अशी असू शकते की मी या देशात जी भूमिका घेतोय भारत देशामध्ये माझ्या, तीच भूमिका तशाच प्रकारच्या प्रकरणात मी अमेरिकेत घेतली तरी ती बरोबरच राहील, लंडनमध्ये घेतली तरी मी बरोबरच राहील, साऊथ आफ्रिकेत गेलो तरी बरोबर राहील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अशा प्रकारची व्यापक वैश्विक समज आपल्यामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण असे गटतटामध्ये विभागलेले राहू आणि कूपमंडूक प्रवृत्ती वाढत राहील असं मला वाटतं.
जे समर्थन, सॉरी, जे विरोध करत आहेत, या घटनेचा निषेध करत आहेत, त्यांच्यामध्ये पण दोन वेगवेगळे भूमिका बघायला मिळतात. काही जण म्हणतात की ह्या दबाव सरन्यायाधीशांवरती वाढावा त्यासाठी हा केलेला हल्ला आहे. दुसरीकडे असं म्हटलं जात आहे की ह्या जातीवादातून केलेला हल्ला आहे.
दोन्ही गोष्टींची शक्यता आहेच, कारण की शेवटी जातीय दडपशाही हा सुद्धा दहशतवादच आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टीच्या शक्यता आहेत. आता एक वकिलाचे किंवा कोणाचे तरी इंटरव्ह्यू पाहिले, ते म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, संविधान त्यांनी लिहिलंच नाही, BN राव कोणीतरी त्यांनी लिहिलं, एकत्रित सगळ्यांनी संविधान लिहिलं, बाबासाहेब आंबेडकर हेड करत होते.
बरोबर.
या गोष्टी मान्यच नाही अशा पद्धतीने ते सांगतात. ते तर म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर इंग्रजांचे हस्तक होते असं सांगून टाकलं एका माणसाने, आणि तो म्हणतात या
ती तर एक संघाची एक लाईनच आहे, त्यावरती अरुण शौरी यांनी पुस्तक पण लिहिलेलं आहे.
हा. आता हे जे सगळं सुरू आहे ना की आता यांना लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान हा अडथळा आहे आपल्या हुकुमशाही व्यवस्थेमध्ये, आणि त्यासाठी ही सगळी पिल्लावळ जी आहे ती जागृत झालेली आहे. हे ट्रेंड लोक असतात, मीटिंग करतात, आधी चर्चा चर्वण करतात आणि त्याच्यानंतर ते हल्ला करतात. तर अशा प्रिप्लॅन्ड गोष्टींना कुठेतरी आपण अटकाव केला पाहिजे. खरं तर ही ॲट्रॉसिटीची अत्यंत मजबूत केस आहे की सगळ्यांना माहिती आहे की जस्टिस भूषण गवई दलित समाजाचे आहेत. हा एक जो काय त्याचं नाव तिवारी,
तिवारी आहे, राकेश किशोर तिवारी.
हा राकेश किशोर तिवारी, हा जाऊन तिथे
परंतु बातम्यांमधून तिवारी नाव नाहीये.
तिवारी काढून टाकलेला आहे. आता या सगळ्या षडयंत्रामागे जातीयवाद असेल आणि तो असा टोकाचा अतिरेकीपणा असेल तर मग त्याला शिक्षा व्हायला पाहिजे केव्हा तरी, कारण की यांना मोकळं सोडून देणं चांगलं नाही. ही प्रवृत्ती मग म्हणून मी वारंवार तुम्हाला सांगतो की ती हिंदुत्ववादी असो, मुस्लिमवादी असो, कोणत्याही जातीची कट्टरवादी असो, आपल्याला कट्टरवाद नको आहे. आपल्याला माणूस माणूस म्हणून एकमेकांना भेटता आलं पाहिजे. शिवाजीराव भोसले खूप मोठे लेखक होते, त्यांनी लिहिलं होतं की या भारतामध्ये पंजाबी माणसाला पंजाबी भेटतो, गुजराती माणसाला गुजराती भेटतो, मराठी माणसाला मराठी भेटतो, तामिळ माणसाला तामिळ भेटतो, पण माणूस माणसाला भेटतच नाही.
<laughs>
आता माणूस माणसाला भेटण्याची प्रक्रिया सुरू करणं ही खूपच आवश्यक गोष्ट झालेली आहे असं मला वाटते.
बर सर, धन्यवाद तुमचा वेळ तुम्ही दिलात. खरं तर तुमचा बिझी शेड्यूल आहे आणि त्यातूनही तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे विशेष आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद.